नमस्कार, मी साईनाथ सरडे. तर सत्याऐंशी रुपयांचा शाईचा पेन, तर ॲक्च्युली त्या पिक्चरमध्ये मला तो घ्यायचा असतो आणि त्यासाठी मी किती स्ट्रगल करतो हे त्या पिक्चरमध्ये सरळ सरळ दाखवलेलं आहे. आणि आम्ही जेव्हा शूटिंग करायचो तेव्हा आम्ही शूटिंगबरोबरच धमाल आणि मस्ती करायचो. खरंच खूप एन्जॉय झाला या पिक्चरमुळे. आणि thank you Sanket sir, thank you Ravi sir आणि thank you Rishikesh sir.
आजच्या या poster अनावरणामध्ये आमचे मित्र मेघराज भोसले आणि बाबासाहेब पाटील हे दोन्ही आलेले आहेत आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्यामुळे त्यांचा मी फार आभार मानतो. आमचा हा सत्याऐंशी रुपयाच्या पेनाचा जो कथा जी आहे ती विजयराव चौधरी आणि मी ऐकल्यानंतर ती खूप आम्हाला आवडली. आजच्या या सामाजिक परिस्थितीमध्ये मुलं कसे वाढले गेले पाहिजे आणि कसे स्ट्रगल केलं पाहिजे, कसे संस्कार घडले पाहिजे, या संस्कारातून मुलं कशी निर्माण होतात यातून हे चित्र केलेलं आहे. मी स्वतः ज्यावेळेस एडिट झाल्यानंतर आणि उत्तम म्युझिक लावल्यानंतर हा चित्रपट पाहिला, मला आवडला आणि म्हणूनच मी याचा अनावरणाला मान्यता दिली आणि या मान्यवरांना बोलवलं. जरी या ठिकाणी आता लोक कमी असतील पण मला खात्री या चित्रपटाची पूर्णपणे हा चित्रपट शंभर टक्के चालेल आणि आमच्या मित्रांना ते आवडेल आणि त्यांना चांगले चित्रपट करून द्यायचे ही आमची हमी आहे. कारण मी निर्माता आहे, विजयराव निर्माते आहेत आणि मेघराज राजे भोसले हे अतिशय पहिल्यापासून त्यांना माहिती निर्मात्यांना सपोर्ट करणं आणि त्यांना पुढं कसं जाईल याचा त्यांनी सतत प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्यांना अशा ओंगळ मोंगळ असे चित्रपट आवडत नाही, चांगला असेल तर जावं त्यांच्यापाशी, म्हणून त्यांना प्रमुख अतिथींनी बोलवलेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मला वाटतं की जे काही आपल्या हिरोनं, आता हिरो तसं पाहायला गेलं तर आमच्यापेक्षा तो छान बोलतो, अशा मुलाकडून खूप छान काम झालेलं आहे. आणि विशेष गोष्ट म्हणजे की त्याच्या आईचे आशीर्वाद आपल्या ह्या चित्रपटाला नक्की असतील. त्यांच्या चित्रीकरणाच्या वेळेस ती आई त्याचे टायमावर त्याला चित्रीकरणाला आणणं नेणं सगळं बघितलं, पण त्या दुर्दैवाने त्यांचा चित्रीकरण झाल्यानंतर ॲक्सिडेंट झाला, त्यात त्या मृत पावल्या. आणि म्हणून मला वाटतं की त्यांचे शुभेच्छा त्यांच्या मुलाच्या पाठीमागे राहतील, ते चांगला उत्तम कलाकार बनेल असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो.
मी संतोष शेषराव निसर्गंध, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, पिंपरी शहर. आजच्या या मंगल प्रसंगी सत्याऐंशी रुपयाचा शाईचा पेन, खऱ्या अर्थाने या पे- शाईच्या पेनाचं अ, उद्घाटन समारंभ या ठिकाणी संपन्न होत आहे. या सिनेमाला माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आणि महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य तळागाळातील नागरिक हा सिनेमा पाहतील आणि भरभरून यश मिळेल अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
नमस्कार. श्री गणेश मूवी क्रिएशन प्रस्तुत तसेच निर्माते विजय चौधरी, एम के धुमाळ यांनी निर्मित केलेल्या सत्याऐंशी रुपयाचा शाईचा पेन या poster चं अनावरण आज झालं. त्याच्यासाठी उपस्थित असलेले आमचे मित्र अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, निर्माते मच्छिंद्र धुमाळ असतील, विजय चौधरी असतील, सगळ्यांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो. खास करून या दोन्ही निर्मात्यांचे मी आभार व्यक्त करतो, कारण का एक नवीन नवोदित कलाकारांना एक खूप चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. मराठी चित्रपट खूप येतात जातात, आम्ही पाहतो की बरेच स्ट्रगल करणारे ग्रामीण भागातनं मुलंही शहरामध्ये येत असतात, पुणे असेल, मुंबई असेल, पण सगळ्यांनाच ती संधी मिळते असं होत नाही. पण त्यातल्या त्यात धुमाळांनी आणि विजय चौधरींनी जो प्रयत्न केलाय आणि या नवीन कलाकारांना खरंच एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून दिलं, त्याच्या माध्यमातून अनेक नवीन कलाकार, त्याचबरोबर काही तंत्रज्ञ असतील, म्युझिशियन असतील, लेखक असतील, या सगळ्यांनाच नवीन एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्याचबरोबर हा सिनेमा ज्यावेळेस रिलीज होईल त्याला जास्तीत जास्त कशा पद्धतीने चित्रपटगृह मिळतील, कारण का कुठलाही सिनेमा महाराष्ट्रात प्रदर्शित होत असतो, त्यातल्या त्यात मराठी चित्रपट, तर सगळ्याच निर्मात्यांची ओरड असते की आम्हाला सिंगल थिएटर मिळत नाही, तर जास्तीत जास्त त्या चित्रपटांना कसे सिंगल चित्रपटगृह मिळतील. मल्टिप्लेक्सला तर परिस्थिती फारच त्यापेक्षाही अवघड आहे, पण मल्टिप्लेक्सला सुद्धा ह्याला जास्तीत जास्त कसा प्राईम टाईम मिळेल, प्राईम शो मिळेल याचे आपण प्रयत्न करू. मी माझ्या राष्ट्रवादी चित्रपट व सांस्कृतिक विभागाच्या वतीने या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. धन्यवाद.
उपस्थित श्री गणेश मुव्ही क्रिएशन प्रस्तुत सत्याऐंशी रुपये शाईचा पेन आज प्रामुख्याने poster चं अनावरण झालेलं आहे. poster चं अनावरण करण्यासाठी आपल्याला प्रमुख अतिथी लाभलेले मेघराज उर्फ भैया भोसले, चित्रपट महामंडळ संघटनेचे अध्यक्ष, तसेच सांस्कृतिक क्रीडा राष्ट्रवादी संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील आणि माझे खास सहकारी, ज्यांचं मला नेहमी सहकार्य असते, असे आमचे संतोष निसर्गंध, पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी युवा काँग्रेसचे अध्यक्ष, तसेच अरविंद साहेब सरपंच आणि पत्रकार मित्रांनो मंडळींनो, आज या ठिकाणी माननीय मेघराज भैया भोसले यांनी आमच्या poster चं अनावरण केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थाने वेळ दिला. तसंच बाबासाहेब पाटील तसंच निसर्गंध साहेब यांनी खरा वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आमच्या श्री गणेश मूव्ही क्रिएशनच्या वतीने तसेच आमच्या सर्व टीमच्या वतीने त्यांच्या मनापासून मी अभिनंदन करतो. आणि हा चित्रपट आम्ही मे महिन्यामध्ये सर्व थिएटरला रिलीज करणार आहे आणि मराठी प्रेक्षकांना एक आम्ही आव्हान करतो की पुढील चित्रपट हा आमचा सत्याऐंशी रुपयाचा चित्रपट हा पाहण्यासाठी प्रत्येकाने सहकार्य करावे. त्यानिमित्ताने नवीन निर्मात्यांना याच्यातून फायदा होईल, त्यांना चालना मिळेल. मराठी चित्रपट कसं बनवण्यासाठी काय काय लागतं, कशा पद्धतीने होतं, या चालना मिळतात. आणि मी भैयांना विनंती करतो तसंच बाबासाहेबांना पण विनंती करतो की ज्यावेळेस मराठी चित्रपट येतात त्यांना शंभर टक्के अनुदान कसं मिळेल हे आपण प्रयत्न केला पाहिजे, कारण की आपण मराठी माणूस आहे आणि मराठी माणूस हा मराठी माणसाच्या मागेच उभा राहिला पाहिजे. आणि त्यांना मी सांगतो की छोट्या छोट्या गोष्टी हा खूप याच्यामध्ये अडचणी येतात. त्या अडचणीवर निर्माता कसा पाऊल पडून पुढे जातो, त्यातून त्याला फायनान्स अडचण असतात, कलाकारांचे पेमेंट असतात, बाकी सगळे टीम चालवायची असते, याचा सगळा अंदाज घेऊन तुम्ही प्रत्येक मराठी निर्मात्याचा विचार करून तुम्ही ते अनुदान कसं मिळेल याचा मी तुम्हाला विनंती करतो की प्रत्येक मी असो किंवा इतर कोणी मराठी निर्माते असो त्यांना कशा पद्धतीने अनुदान मिळेल हे पहा, एवढीच विनंती करतो. आपण.